सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार साहेब, या सगळ्यांच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनामध्ये आपण यापुढे महायुतीच्या महाविजयाची मुहूर्तमेढ आज या षण्मुखानंदच्या सभागृहातून करणार आहोत. आणि म्हणून आजच्या या मेळाव्याला मंचावर सन्माननीय माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दणक्यात कोकणातना ज्यांचा विजय झाला असे माननीय नारायणराव राणे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. मंचावर आपल्या उपसभापती नीलमताई या सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही आपण जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करूया. विधानसभेचे उपाध्यक्ष आणि आपले नेते माननीय झिरवळ साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कॅबिनेट मंत्री असलेले माननीय छगन भुजबळ साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी राज्याच्या कॅबिनेटचे मंत्री आणि आपले नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करू. मंचावर कॅबिनेट मंत्री माननीय उदय सामंतजी यांचंही आपण जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करूया. राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय दीपक केसरकरजी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय पदाधिकारी सचिव माननीय पंकजाताई मुंडे यांचंही आपण जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करूया. मंचावर राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री श्री मंगलप्रभात लोढाजी यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया.
या ठिकाणी उपस्थित राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचा ज्यांच्याकडे पूर्णपणे भार आहे तसे आपले नेते रवींद्र चव्हाण साहेब यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. आपले आदिवासी कॅबिनेट मंत्री सन्माननीय त्या गावित साहेबांचं सुद्धा आपण या ठिकाणी जोरदार टाळ्याने स्वागत करूया. आपले कॅबिनेट मंत्री बनसोडेजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही आपण या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मंचावर अडसूळ साहेब यांचंही आपण त्या ठिकाणी स्वागत करू आणि कवाडेजी आपलंही या मंचावर स्वागत आहे. गीताताईंचंही त्या ठिकाणी, गवळीताईंचंही स्वागत आहे, चाकणकरताईंचंही स्वागत आहे, भावनाताई गवळींचंही स्वागत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित समोर बरेच आपले नेते उपस्थित आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपल्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवूया. आज काही क्षणातच माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित होतील आणि त्यांचं आपण नक्की या ठिकाणी उपस्थित झाल्यावर स्वागत करूच. पण आजच्या या मेळाव्याला आपण सुरुवात करूया. या मेळाव्याला मार्गदर्शन आणि प्रास्ताविक करण्यासाठी मी आपले कॅबिनेट मंत्री उदय सामंतजींना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांसमोर मार्गदर्शन करावं.